तर आता बातमी मुंबई महापालिका निवडणुकीचं बिगुल आज खऱ्या अर्थानं वाजणार आहे. नव्या वॉर्ड रचनेनुसार आणि वाढलेल्या वॉर्डांसह आज मुंबई महापालिकेच्या 236 वॉर्डांचं ओबीसी आरक्षणाशिवाय आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. तर मुंबईमधील रंगशारदा सभागृहात राज्य निवडणूक आयोग मुंबई महापालिकेच्या 236 वॉर्डांची कशी आरक्षण सोडत काढणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर महापालिकांची अंतिम प्रभाग रचना केल्यानंतर आता आरक्षणाची सोडत ही 31 मे रोजी काढण्यात येणार आहे. पालिकेमध्ये या आरक्षणात महिला, अनुसूचित जाती आणि जमाती व सर्वसाधारण महिला यांच्यासाठी सोडत काढली जाणार आहे. त्यानंतर आरक्षणावर हरकती आणि सूचना नोंदविण्यासाठी 6 जून पर्यंत नागरिकांना मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर 13 जून रोजी अंतिम आरक्षण सोडत राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. तर आता कोणकोणत्या महापालिकांमध्ये निवडणुका होणार आहेत त्यावर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. मुंबई, नवी मुंबई, वसई विरार, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सोलापूर तसंच अमरावती, अकोला आणि नागपूर या ठिकाणी महापालिकांमध्ये सोडत आज होणार आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमची प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, आज सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे मुंबई महापालिकेच्या या सोडतीकडे, कारण निवडणुकीपूर्वी अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आज पार पडली जातीये.
खरं तर ही ओबीसी आरक्षणाशिवाय सोडत जी आहे ती आज पहिल्यांदाच होते आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर निवडणूक आयोगानं सुद्धा सर्व कार्यक्रम निवडणुकांबाबतचा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यातील अतिशय महत्त्वाचा टप्पा हा आज रंगशारदामध्ये पार पडला जाणार आहे. मुख्यत्वे 236 वॉर्डसाठी ही सगळी जी आरक्षण सोडत आहे ती होणार आहे. या आरक्षण सोडतीमध्ये साधारणपणे 118 जागा या महिलांसाठी असणार आहेत, त्याचबरोबर अनुसूचित जातींसाठी 15 तर अनुसूचित जमातींसाठी 2 जागा असणार आहेत आणि महिलांचं सुद्धा 50% आरक्षण या संपूर्ण सोडतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महिलांसाठी साधारणपणे 118 जागा या 236 वॉर्ड्सपैकी असणार आहेत. त्यामुळे आजची सोडत ही अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि या सोडतीवरती जर काही हरकती नोंदवायच्या असतील तर ते 1 जुलै ते 6 जुलैपर्यंतच्या कालखंडामध्ये 1 जून ते 6 जून या वेळेमध्ये नागरिकांना आपल्या हरकती नोंदवता येणार आहेत आणि त्यानंतर 13 जूनला अंतिम आरक्षणाची जी काही रूपरेषा असेल, जी काही पत्रक असेल ते जाहीर केलं जाणार आहे शासनाकडनं. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेसह राज्यभरातील अनेक ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या, महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या, त्यांचं बिगुल एका अर्थानं वाजलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे लोकशाहीचा हा खरा उत्सव आज त्यानिमित्तानं सुरू झालेला पाहायला मिळतोय. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल उपस्थित राहणार आहेत आणि अनेक कार्यकर्ते सुद्धा आज या सोडतीकडे लक्ष देऊन आहेत, कारण मुंबई महानगरपालिका ही आशिया खंडातील सगळ्यात मोठी आणि सगळ्यात श्रीमंत अशी ही महानगरपालिका आहे. त्यामुळं आता ओबीसी आरक्षणाशिवाय ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे पालिकेच्या प्रशासनाकडनं आणि निवडणूक आयोगाकडनं आज रंगशारदा या सभागृहामध्ये पूर्ण तयारी झाल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी 11 वाजता ही सोडत सुरू होणार आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्या तिथल्या घडामोडी अपडेट्स तुमच्याकडनं सुस्मिता घेत राहू. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.